हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा म्हणजे खूप दिवसाचा आहे, तो माझ्याकडून राहून गेला होता टाकायचा, तर म्हटलं आज तुमच्यासोबत तो शेअर करावा. तर चला मग इथं शिव निघाला आहे, म्हणजे त्यांची शाळेची ट्रिप चालली आहे, तर इथं त्याचं आवरून देते मी, ट्रिपचीच तयारी चालली इथं. तर साहेब करत होते त्याच्या ड्रेसला इस्त्री. आणि आज आहे ना आम्ही दिवसभर गावाकडे गेलो होतो, तर तिथलं गावाकडे थोडंसं काम होतं, तर ते केलं. आणि मग संध्याकाळी घरी आल्याच्यानंतर त्याला आहे ना ladoo वगैरे बनवून द्यायचे होते. तर कसं थोडं काम केलं की माणूस पण कंटाळतं. तर इथं त्याला मी ladoo बनवून देत होते, तर त्याचीच तयारी चालली होती. तर थोडेसेच बनवले होते, पण बनवले होते. त्याच्यानंतर मग तिखट पुऱ्या आणि गोड पुऱ्या पण बनवल्या होत्या, कारण तो 2-3 दिवसासाठी जाणार होता. त्याच्यामुळे कसं मुलांना असा प्रवास असला किंवा बाहेर कुठं जायचं म्हणलं की मुलांना खायला लागतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला इथं बनवून घेऊ आज, कारण खूप दमल्यावानी झालं होतं. कारण काम केलं की माणसाला दमल्यावानी होतं, पण मुलांसाठी बाहेर जायचं आहे म्हणल्यावर कुठं दमल्यावानी काय असं काही नसतं. आवरून आपल्याला सगळं म्हणजे व्यवस्थित मुलांचं करूनच द्यावं लागतं. तर इथं त्यांनी पण मला भरपूर मदत केली होती. तर त्यांनी मग हे पीठ आहे ना जे पुऱ्यांचं आपण काढलेलं, तर ते त्यांनी मला मिक्सरमधून काढून दिलं. त्याच्यानंतर मग मी इथं लगेच पाक बनवायला ठेवला आणि पटपट आवरून घेतलं, कारण कणिक ते पण मळून घ्यायची होती आणि त्याला तिखट पुऱ्या गोड पुऱ्या बनवायच्या होत्या, तर ते पण बनवायचं होतं आणि थोडीशी भाजी आणि चपात्या पण बनवायच्या होत्या. तर इथं पाक पण झाला आपला आणि त्यात मी टाकलं ते चुरून ठेवलेलं आपलं. तर चला मग आता ladoo तर झाले, थोड्या वेळाने मी त्याला जेवढे बांधायचे ना तेवढे बांधून देते, कारण नंतर मग थोडं गार पण होईल म्हटलं, नंतर बांधता येईल. तर तेल ठेवलं आहे मी तापायला आणि इथं गोडपुऱ्या बनवते त्याला. प्रवासात कसं गोडपुऱ्या तिखटपुऱ्या असल्या ना तर बरं म्हणतं, टिकत्या पण जास्त दिवस त्या. त्याच्यामुळे मग म्हटलं चला चपाती भाजी काही एवढी राहत नाही आता, थोडीशी उष्णता पण म्हणजे गरम पण चालू झालं आहे त्याच्यामुळे.
तर इथं मी पुऱ्या बनवून घेतल्या आणि लगेच तळायला पण टाकल्या. तर हे बघा, मस्त छान अशा पुऱ्या झाल्यात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुऱ्या वगैरे बनवल्या तिखट आणि गोड. त्याच्यानंतर त्याला भाजी पण बनवली, मेथीची भाजी आणि 2-4 चपात्या असं बनवून टिफिन पण दिला. त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासायचे होते, भरपूर भांडे पडले होते, तर भांडे आणि किचन आवरून घेतलं मग. आणि त्याच्यानंतर मग त्याची बॅग भरायला घेतली. त्याला तेवढी घाई झाली होती ना जायची. त्याचं चाललं होतं मम्मी आवर पटपट आवर पटपट. रात्री 11 वाजता जाणार होता तो. तर आता 10:30 10:45 वाजतच आले. तर इथं त्याची बॅग भरवतोय आणि जे खाण्याचा डबा ते होता ना ते सगळं मी खाली ठेवलं होतं, कारण मुलं कसं बॅग वगैरे व्यवस्थित कॅरी करत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं खाली ठेवलेलंच बरं. तर काही बिस्किट वगैरे दिले होते आणि स्वेटर शाल वगैरे पण दिली होती त्याला, कारण कसं गाडीत बरी म्हणती थंडी वगैरे, खिडक्या वगैरे उघड्या असल्या तर थंडी वगैरे वाजते त्याच्यामुळं. तर इथं त्याची बॅग, दोन्ही बॅग भरून तयार झाल्या होत्या आणि त्याला म्हटलं स्वेटरवरच राहू दे घालायला, कारण संध्याकाळचं कसं थोडीशी गार हवा पण लागते गाडीतून. तर चला मग. आणि कसं मुलांना आहे ना उलट्या वगैरे होतं, त्याला तर नाही होत पण दुसऱ्या कोणाला झाला तर त्रास होतो, त्याच्यामुळे चला मग इथं तो निघाला होता, तर त्याला आम्ही गाडीपर्यंत सोडवायला जातो. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय.